नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. परिवर्तन एक लोक चळवळीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीम जयंती विशेषांक प्रकाशनाचा सोहळा संपन्न झाला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. परिवर्तन एक लोक चळवळ यांच्या वतीने भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त परिसंवाद व भीम जयंती विशेषांक प्रकाशन सोहळ्याचे आयोजन उल्हासनगर येथे करण्यात आले होते. परिवर्तन एक लोक चळवळ या बहुजन समाजाच्या सामाजिक एकतेसाठी राज्यभर कार्यरत असलेल्या परिवर्तन एक लोक चळवळीच्या वतीने शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सुभाष टेकडी पंचशील सोसायटी येथे असलेल्या केरला हॉलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसव्या जयंतीनिमित्त भारतीय महिलांच्या प्रगतीतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान व चळवळीच्या भीम जयंती विशेषांक प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपाईचे ज्येष्ठ नेते सुरेश सावंत होते, तर परिसंवादात साहित्यिक प्राध्यापक विठ्ठल शिंदे, सेवानिवृत्त D G M life insurance तथा लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर, अण्णाभाऊ साठे समितीचे अध्यक्ष डॉक्टर जे जे मानकर, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस श्रीमती सोनिया दामी आदी मान्यवरांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमात ॲडव्होकेट दिलीप वाळंज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असे नामांतर करावे यासाठी लढा दिल्याबद्दल चळवळीच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भारत राजवानी, मंत्रालयातील सेवानिवृत्त सहसचिव I am More, माजी नगरसेविका अंजली साळवे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी सचिव शारदा आंबोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती विभागाचे माजी अध्यक्ष रमा भालेराव, वंचित बहुजन आघाडीच्या अंबरनाथ महिला आघाडीच्या अध्यक्षा पद्मा इंगळे, सामाजिक कार्यकर्ते व सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर चंद्रकांत साळवे, कमलक्षी नाट्य मंचचे अध्यक्ष डी डी वाघमारे, सिने गीतकार मंगेश सरदार, समाजसेवक अशोक निकम, कवी अनिल भालेराव, सुभाष आढाव, साहित्यिक लक्ष्मण अभंगे, डॉक्टर बी आर आंबेडकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल हंडोरे, भीमराव लव्हाडे, समाजसेविका पुष्पलता चिंचखेडे, कवयित्री मीरा वासनिक आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चळवळीच्या पदाधिकारी दीपक निक सोनोने, ज्ञानेश्वर साठे, संदीप उबाळे, युवराज भगत, अनिल धुळे, आबासाहेब साठे, संजय वाघमारे, आनंद साबळे, विद्या लोखंडे, वनिता गंभीर, संगीता लवाडे, स्वाती साबळे, अर्चना सुर्वे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रम निम कार्यक्रमाचे निमंत्रक परिवर्तन एक लोक चळवळीचे संयोजक राजकुमार होते. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.